माझी भेट व्यासपीठावरती झाली आता पंचायत अशी आहे की त्यांनी मला सन्माननीय उद्धव ठाकरे असं बोललेलं आहे ठीक आहे आणि साहजिकच आहे की त्याचंही कर्तृत्व आपण सर्वांनी पाहिलेलं आहे म्हणून माझ्या भाषणाची सुरुवात करताना सन्माननीय राज ठाकरे आणि जमलेल्या माझ्या तमाम मराठी हिंदू बांधवानो, भगिनो आणि मातानो अप्रतिम मांडणी राजनी केलेली आहे माझ्या भाषणाची काय आवश्यकता आहे असं मला वाटत नाही कारण आजच्या कार्यक्रमाची घोषणा झाल्यानंतर साहजिकच सा आहे सगळ्यांचं लक्ष हे आज भाषणाकडे आहे पण वैयक्तिक मला असं वाटतं की आज आमच्या भाषणांपेक्षा आमचं एकत्र दिसणं हे महत्वाचं आहे सर्वप्रथम मी इकडे समोर सगळेजण बसलेत जानी, जानी मराठी भाषेसाठी पक्षभेद विसरून एक मराठी माणसाची वज्रमुठ दाखवली त्या सगळ्यांना धन्यवाद देतोय दीपक पवार पण त्याच्यात आहेत सगळेच आहेत मुंडगेकर साहेब आहेत सुप्रिया ताई आहेत सगळेच आहेत कोणाकोणीची न्यायचं हो, महादेवराव बसले महादेवराव आपल्याला सुद्धा बऱ्याच वर्षांनी पाहिजे काय वेळेला काय जानकर बी अनजान होते असं होतं पण एक गोष्ट नक्की की आमच्या दोघांमध्ये जो अंतर पाठ होता तो अनाजी पंतने दूर केला आता अक्षता टाकण्याची काय तुमच्याकडनं अपेक्षा नाहीये एकत्र एकत्र आलोय एकत्र राहण्यासाठी मला कल्पना आहे आज मला कल्पना आहे की अनेक बुवा महाराज हे बिझी आहेत कोण लिंब कापतय कोण टाचण्या मारतय कोण गावी जाऊन अंगारे धुपारे करत असेल रेडे कापत असतील त्या सगळ्यांना सांगतो या सगळ्या भोंदूपणाविरुद्ध माझ्या आजोबांनी लढा दिला होता आणि त्यांचे आम्ही वारसदार म्हणून तुमच्यासोबत उभे ठाकलेलो आहोत नाही हे सगळं आपणच करून ठेवलेलं आहे भाषेवरनं जेव्हा एखादा विषय निघतो तेव्हा तो केवळ वरवरचा धरून चालणार नाही मधल्या काळामध्ये अगदी दोघांनी म्हणजे मी काय राजनय का, का आपण सगळ्यांनी या नतद्रष्टांचा अनुभव घेतलेला आहे वापरायचं आणि फेकून द्यायचं आता आम्ही दोघं मिळून तुम्हाला फेकून देणार आहोत आजपर्यंत वापर करून घेतला अरे डोक्यावरती जर हो का शिवसेना प्रमुख नसते तर तुम्हाला ओळखत कोण होतं या महाराष्ट्रामध्ये कोणत्या भाषेत बोलत होतात अगदी राज तू सगळ्यांची शाळा काढली मला एकच एका प्रश्नाचं उत्तर पाहिजे मोदींची शाळा कोणती सगळ्यात उच्च शिक्षित आहे पण हे जे काय यांची मध्यंतर मी बोललो ना भाजप ही अफवांची फॅक्टरी आहे मधल्या काळात त्यांनी सुरू केलं होतं उद्धव ठाकरेने हिंदुत्व सोडलं हिंदुत्व ही कोणत्याही भाषेची मक्तदारी नाही आम्ही अस्सल मराठी बोलणारे तुमच्याही पेक्षा जास्त कडवट कट्ट देशाभिमानी हिंदू आहोत तुम्ही काय आम्हाला हिंदुत्व हिंदु शिकवत आहे अरे ब्याण्णव त्र्याण्णव साली जेव्हा जे काय घडलं देशद्रोही मातले होते तेव्हा मुंबईतल्या ते अमराठी लोकांना सुद्धा हिंदू म्हणून माझ्या शिवसैनिकांनी शिवसेना प्रमुखांच्या शिवसैनिकांनी मराठी माणसाने वाचवलेलं आहे आणि देवेंद्र फडणवीस आज जे बोलत बातमी आली सगळीकडे मी इकडे बातम्या आणल्यात इक भाषेच्या नावाखाली गुंडगिरी सहन केली जाणार नाही जर महाराष्ट्रामध्ये मराठी माणूस न्याय मागण्यासाठी आंदोलन करत असेल आणि त्याला जर का तुम्ही गुंड म्हणत असाल तर आम्ही गुंड आहोत आहोत आम्ही गुंड न्याय मागणं म्हणजे गुंडगिरी नाहीये आणि जर का गुंडगिरी केल्याशिवाय तुमच्या दरबारी न्याय मिळत नसेल तर आम्ही गुंडगिरी करूच पण हे सगळे राजकीय वाडगे देवेंद्र फडणवीसांची आजचं वक्तव्य म्हणजे मला संयुक्त महाराष्ट्र चळवळीच्या वेळेला पाटलांनी केलेलं एक वक्तव्य आठवतंय हे असेच तेव्हाचे मी जो दिल्लीत बसतो त्याचे पाय चाटणारे इथले राज्यकर्ते असतात ते त्यांना मी बाडगे म्हणतोय त्यांना मी बाडगे म्हणतोय कारण संयुक्त महाराष्ट्र चळवळीमध्ये मुंबई आपल्याला आपण मिळवली आपण म्हणजे आपण मराठी माणसांनी तेव्हाही तत्कालीन जे सत्ताधारी होते होय अगदी काँग्रेस होतीच ना तेव्हा सत्तेवर मुंबई मराठी माणसाला द्यायला तयार नव्हती आणि तेव्हा सुद्धा एक मराठी माणूस म्हणजे आज जे बोलत आहेत ना आम्ही मराठी नाहीत का अरे तुम्ही नुसतं नावाने मराठी आहात तुमच्या अंगात मराठी रक्त आहे की नाही आता तपासावं लागेल आणि सखा पाटील बोलले होते यावस चंद्र दिवा करो मुंबई महाराष्ट्राला मिळणार नाही कशी नाही मिळत झुकवलं वाकवलं गुडघ्यावरती आणलं मराठी माणसांनी आणि मुंबई आपल्या हक्काची तुम्ही आता जी घोषणा घेतली ना दिली ना ती मुंबई आपल्या हक्काची आपण लढून आपण मिळून घेतली कशासाठी हा सगळा तुम्ही गोळ घालता पण याच्या मागे मी जे माझ्या डोक्यात जो एक विचार पटतो की नाही बघा हे यांचं सध्या जे काय चालू आहे म्हणजे आधी आपल्याला सुद्धा वाटलं कारण तेव्हा काश्मीरमध्ये तीनशे सत्तर कलम होत त्या हटवण्यासाठी शिवसेनेने पाठिंबा दिला आणि तेव्हा यांनी घोषणा दिली होती एक निशाण एक प्रधान एक विधान बरोबर आहे देश एक असला पाहिजे संविधान एक असला पाहिजे निशाण सुद्धा एकच तो आपला तिरंगा असला पाहिजे भाजपचं भांडी पुसायचं फडकं असता का मारे फडकं म्हणजे आमचा राष्ट्रध्वज नाही आहे पण ते सगळं चाललंय एक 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 त्याच्यानंतर आता नवीन एक तुम्हाला काढलं वन नेशन वन इलेक्शन म्हणजे हळुवारपणाने हे सगळं काही एक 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 करत हिंदी हिंदू हिंदुस्तान हिंदू आणि हिंदुस्तान मान्य आहे पण हिंदीची सक्ती आम्हाला मान्य नाही तुम्ही कितीही कमी त्या करा हिंदीची सक्ती तुमचे सात पिढ्या उतरल्या तरी आम्ही लावू देत नाही मग एक फेक नरेटिव्ह पसरवायचं हे उद्धव ठाकरेच्याच काळातलं उद्धव ठाकरेच्याच काळातलं अरे उद्धव ठाकरे एवढं काम करत होता मग बघ पाडलात कशाला गद्दारी करून ताने बोंबोललात तेव्हा पण मी अभिमानाने सांगेन माझ्या मंत्रिमंडळातले सहकारी इकडे बसले जितेंद्र आहेत आणखीन कोणी असतील मी मुख्यमंत्री असताना महाराष्ट्रामध्ये मी मराठीची सक्ती केली होती आणि केलीच याचा मला अभिमान आहे काय केलं त्याचं तुम्ही मराठी भाषा महाराष्ट्रामध्ये सक्तीची करावी लागते लागली का करावी लागली कोण आहेत आमच्या मराठीचे दुश्मन कोण आहेत पण महाराष्ट्र महाराष्ट्रामध्ये मराठीची सक्ती केल्यानंतर सुद्धा काही लोक कोर्टामध्ये गेले ती गुंडगिरी नाही होत पण आत्ता कोणतरी एक तो भेडिया बिड काय भेडिया असतात ना यांची सगळी पिलावळ आहे तोडा फोडा आणि राज्य करा आपण ज्या काही गोष्टी केल्या होत्या हे म्हणतात पण पणे शिवसेनेने आजपर्यंत काय केलं शिवसेना म्हणजे आता राज मी तुला माझ्या सोबतच घेतो कारण आपण तेव्हा एकत्रच होतो आता सुद्धा पुढे एकत्र चाललेलो त्याच्यामुळे आपलं सगळं तेव्हाच म्हणतोय आपला एवढ्या वर्षाचा कालखंड मराठी माणूस मुंबई बाहेर नेला मराठी माणूस आम्ही मुंबई बाहेर नेला असं जर का तुम्हाला वाटत असेल तर चौदा सालानंतर तुम्ही मुंबई आणि महाराष्ट्राचे जे काही लचके तोडलेत मुंबईतून सगळे उद्योगधंदे महाराष्ट्रातून उद्योगधंदे सगळे पळवले आर्थिक केंद्र गेलं हिरे व्यापारी गेला, व्यापार गेला मोठमोठी ऑफिसेस गेली आपल्याकडे येणारे उद्योगधंदे जे आपल्या काळात येत होते ते कुठे गेले मग त्या तेवढाच हिंदुस्थान किंवा तेवढाच सगळे हिंदू आहेत तेवढेच हिंदू आहेत आम्ही सगळं करत होतो केलं होतं पण तुम्ही पहिल्या प्रथम गद्दारी आमच्यात गद्दारी करवलीत आणि तुम्ही आमचं सरकार पाडलं ह्याचं कारण तुमचे जे मालक तिकडे बसलेले दोन जण दोन व्यापारी त्यांचे बूट चाटण्यासाठी तुम्ही हे सगळं करता हे इतक्या वर्षाचं